एकदा आम्ही नववीत असताना हायस्कूलमध्ये शाळेत गुरुजींनी विचारले. गुरुजी म्हणाले, हिंदीचा तास होता सुरू. गुरुजी हिंदी शिकवत होते आणि मग हिंदी शिकवता शिकवता गुरुजीने गण्याला विचारले, सांग गण्या, पराया धन म्हणजे काय? आता गण्याला नीट मराठीच्या प्रश्नाचं उत्तर येत नाही आणि मग गुरुजी विचारतात, पराया धन म्हणजे काय, हिंदीतून सांग. डोकं खाजवलं खाजवलं, मग गण्याला काही येईच ना. मग बंड्या होता, बंड्याला म्हणजे पराया धन म्हणजे काय? सर, लडकी पराया धन है म्हणला. असं म्हणला की मग गुरुजीला बरं वाटलं, लडकी पराया धन होती है. गुरुजी म्हणले, बरोबर है, बरोबर है, लडकी हमेशा पराया धन ही मानते है समाज में. असं म्हणले की मग गण्याची ट्यूब पेटली. गण्या लगेच हात वर करणार, आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देणार, तेवढ्यात गुरुजीने विचारलं, सांग गण्या, लडकी अगर पराया धन हो है तो लडके क्या है? आता गण्याची जरा ट्यूब पेटली होती. सर म्हणला, काय विचारायला? म्हणला, लडके चोर होते है म्हणला. हा, गुरुजी म्हणले, लडके चोर होते? हो, नाहीतर काय सर म्हणला, चोरों की नजर हमेशा पराये धन पर ही होती है.